काय रे?
त्या अस्वस्थतेतनं जे भाष्य होतं त्याच्यावरनं नेहमी असं त्या अस्वस्थतेतनं तुमच्याकडनं जे भाष्य होतं तर त्यातनं नेहमी निवडणुका आल्या की नाना कुठे उभे राहणार की काय असं चर्चा सुरू होत असते.
कशावर? राजकारण हा माझा प्रांत नाही आणि कधी आयुष्यात तिथे जाऊ शकत नाही. आणि आता तर ते जे चाल,
आणि याचं कारण म्हणजे तुमचं नाशिकचं अध्यक्षपदाचं भाषण.
हा नाही, ते भाषण ते त्यावेळेचं त्या क्षणाचं ते भाषण होतं. पण आता मी तुम्हाला सांगतो की आताची जी आहे, मी आता ह्या तुम्ही आलेले आहात, तुम्ही सगळे पत्रकार आहात, माझी जाणीवपूर्वक अशी एक इच्छा आहे, एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर 5 वर्ष त्याला कुठलंही पद नाही आणि त्याला निवडणूक लढवता येणार नाही, अशी अट घातली तर कोणीही पक्षाला जाणार नाही.
बदल का?
दुसरी गोष्ट, आता कुठलेही 2 पक्ष 3 पक्ष एकत्र येऊन त्यांनी निवडणूक लढवली, निवडणुकीमध्ये त्यांनी एकदा त्यांचे काही लोक आल्यानंतर त्यांनी इथून उडी मारून तिथे जाता कामा नये, त्यांना कसं करता येणार, असा कायद्यानं काहीतरी करायला पाहिजे. नाही तर तुम्ही बघितलंय काय चाललंय ते, आणि आपण गप्प राहतो त्याच्यात. मी बोललो, मी जास्त बोललो, त्रास होतो खूप, तुम्हालाही होत असेल, पण तुम्ही गप्प राहा. मला असं वाटतं आपण बोलावं, आपल्याकडे तेवढंच आहे. त्यांना आपली भीती वाटायला पाहिजे. राजकारण्यांना जनतेची भीती वाटणं बंद झालं म्हणून आज.